तिकडनं जाऊन दे. ए, ए, तू अरे यार माहिती का नको ना फ्रेममध्ये वाटत्या. तू तुझ्या फ्रेमच्या जवळ जा ना.
साहेब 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 इकडे
बाजूला.
चले नम्रता.
घोडबंदर येथे नवीन ब्रिजचं उद्घाटन
ए, खाली बसा.
पार पडत आहे.
मॅडम मॅडम
तुझा कॅमेरा आहे.
खाली.
अरे यार, वरती ए मित्रा, खाली घे. दादा, खाली घे थोडा. अरे, अजून किती खाली घेऊ? अरे मग अभी कसं बोलू इथे उभा? थोडा खाली घे बोलतो ना.
साहेब.
साहेब समोर, साहेब, साहेब इकडे, इकडे, इकडे. साहेब इकडे, साहेब.
भाई समोर.
साहेब समोर, साहेब समोर, साहेब.
ये M M R D chairman भी है ना? M M R D chairman भी है ना?
वाट लावतो.
अरे चलो, बाय.
ए बाबा, इकडेच घ्या बाई, चालायचं नाही.
भाईंदरपाडा.
मेरा बूम के ऊपर आपका आ रहा है, थोड़ा सा लेफ्ट में लीजिए, बस बस.
भाईंदरपाडा इथं उड्डाण पुलाचं आपण उद्घाटन आता केलेलं आहे आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे अ, अ, दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचंही ट्रायल रन मेट्रोचं घेतलं.
बूम खाली घ्या ना मॅडम थोडासा.
एम एम आर डी एमध्ये, एम एम आर क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर
अरे तुझा कॅमेरा रिपोर्टर पुढे उभे बघ.
मेट्रो आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी एम एम आर मध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे. मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. एम एम आर डी एला देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आप हाँ, ऐसे रहिए बस.
चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे, आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा, त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
कुणाल, अरे कुणाल वरती घे ना.
त्यामुळे पूर्णपणे वडाळा, गायमुख, गायमुख ते दहिसर, दहिसर ते अंधेरी, अंधेरीवरून मग मुंबई, असं पूर्णपणे सर्किट तयार होईल, लूप तयार होईल आणि मुंबई एम एम आरमधला माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल. ही जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दहिसर ते खासगीगाव आणि अंधेरी, मेट्रो नऊ, ही मेट्रो नऊ जी आहे ती अनेक मेट्रोला जोडते आहे.
मेट्रो नऊ, मेट्रो नऊ, मेट्रो नऊ.
मेट्रो टू एला जोडते, metro seven, metro seven A, metro दहा ही आपण आता इथं हे बोलतोय ते, त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते. त्यामुळे पूर्ण एम एम आर जे आहे या मेट्रोमुळे, नेटवर्कमुळे कनेक्ट होणार आहे. एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला मिळतो त्यावेळेस स्वतःची वाहनं लोकं आणत नाहीत. त्यामुळे लाखो वाहनं रस्त्यावरून डिकंजेस्ट होतील, लाखो वाहनं रस्त्यावर येणार नाहीत, वेळ लोकांचा वाचेल, प्रदूषण कमी होईल.
मी काय सांगू?
आणि म्हणून या ठिकाणी हे देखील आता आपण मेट्रो बघतोय. आमचा प्रयत्न आहे की या वर्षाअखेरीस इथला देखील ट्रायल रन झाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. आणि म्हणून एक मेट्रोचं जे काही नेटवर्क आहे, नेटवर्क आपण पूर्ण एम एम आरमध्ये तीनशे सदोतीस किलोमीटरचं करतो आहे. आणि ज्यावेळेस तिथं देखील मेट्रो ठाण्यामध्ये फिजिबल नाही आहे, मेट्रोला तेवढी रायडरशिप नाही आहे, अशा प्रकारचा मुद्दा निघाला होता तेव्हा मुख्यमंत्री प्र पृथ्वीराज चव्हाण साहेब होते. परंतु तेव्हा प्रताप सरनाईक, मी, सगळे लोकांनी जो काही आग्रह धरला आणि मग या मेट्रोला मान्यता मिळाली. आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला चालना मिळाली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, त्या आणखी जोरात चालना मिळाली.
कुणाल वर घे.
आता आम्ही आमची टीम आहे, त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सगळं जे काही मेट्रोचं एम एम आरचं नेटवर्क आहे, अगदी यामध्ये रायगड आपण टच करतोय, यामध्ये ठाणे जिल्हा टच करतोय, या ठिकाणी पालघर म्हणजे विरारपर्यंत आपण टच करतोय.
हम्म. मॅडम, आपका सर छुप रही है. हाँ बस.
त्यामुळे नवी मुंबई, ठाणे, या ठिकाणी मीरा भाईंदर, मुंबई, हे असं सगळं जे आहे हे मेट्रोचं जाळं निर्माण होत आहे. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगेन की देशातलं सगळ्यात मोठं मेट्रोचं जाळं हे आपलं मुंबई एम एम आरमध्ये आहे. आणि म्हणून मुंबई मुंबई एम एम आरमध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि त्यामुळे ह्या मुंबई एम एम आरच्या मेट्रोमुळे लोकांना खूप मोठा दिलासा मिळेल, लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल, लोक कार्यालयामध्ये लवकर जातील, घरी देखील लवकर पोहोचतील, इफिशियंटली काम करतील. असा प्रकारचा हा मेट्रो प्रकल्प आणि हा फ्लायओव्हर जो आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकला, वाहतूक कोंडीला दिलासा मिळेल.
सर, एक बार हिंदी में.